नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे जिल्हाप्रमुख श्री राज तांडेकर या ठिकाणी उपस्थित आहे. जे प्रकरण मागच्या 7-8 दिवसापासून कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियननी माननीय श्री एकनाथजी शिंदे, माजी मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री यांच्यावर त्या पद्धतीने टीका टिप्पणी केली, त्याच्या विरोधामध्ये किंवा त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे श्री विनोदजी सातंगे यांच्या नेतृत्वाखाली जमा झालेला आहोत. मी विनोदजी सातंगे यांना विनंती करतो की त्या विषयावर आपल्याशी चर्चा करावी.
संदर्भ आहे, काय सांगाल आपण?
विषय असा आहे की आमचे लोकप्रिय असे माजी मुख्यमंत्री, आता हयात असलेले उपमुख्यमंत्री, आमचं लाडकं नेतृत्व, असं कर्तबगार नेतृत्व कधी महाराष्ट्राला भेटलेलं नाही, असे कामं आजपर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्याने केले नाही. अशा लाडक्या माणसाला, कर्तबगार माणसाला हा कुणाल कामरा स्टँडअप कॉमेडियन, आता याच्याविषयी मी काही बोलू शकत नाही, आम्ही अभद्र बोलण्यासाठी ते आलो नाही आहे. त्याला कळत नाही की कोणत्या माणसाविषयी काय बोलावं. त्यामुळे आमचे जे शिवसैनिक आहे, पदाधिकारी आहे, खूप संतप्त झालेले आहे. पण आम्हाला कुठलाही उद्रेक दाखवायचा नाही आहे. आम्ही नियमानुसार आम्ही आता प्रत्येक पोलीस स्टेशन झालं, खापरखेडा पोलीस स्टेशन झालं, कोराडी पोलीस स्टेशन झालं, वाडी पोलीस स्टेशन झालं, आम्ही यांना निवेदन देत आहोत की याच्यावर FIR दर्ज करा आणि याला ताबडतोब ताब्यात घ्या. तोपर्यंत आम्ही आमचं जे आंदोलन आहे हे आम्ही सुरूच ठेवू आणि ते शांततेने करू.
मागणी पूर्ण नाही झाली तर आपली भूमिका काय राहणार आहे?
मागणी जर पूर्ण झाली नाही तर आम्ही घेराव करू, आंदोलन करू.
सरकारच तुमचं आहे, मग अशा वेळेस कारवाई आतापर्यंत का नाही केली सरकारने?
कारवाई झालेली आहे, कारवाई मुंबईला झाली आहे, पण आम्हालाही आमच्या जिल्ह्यामध्ये त्याच्यावर कारवाई व्हावं, त्याच्यावर FIR दर्ज व्हावा अशी स्थानिक ठाणेदारांना आमची विनंती.
पण त्याच्या प्रत्युत्तरामध्ये तुमच्या शिवसैनिकांनी देखील स्टुडिओमध्ये जाऊन जबरदस्त तोडफोड केली.
तोडफोड केली आहे.
मग या प्रकरणात आता त्यांच्यावर तुम्ही काही कारवाईची मागणी करणार आहात?
पहा, ज्यांनी जी चुकी केली आहे त्यावर तरी कारवाई केली. आता चुकी त्यात त्यांनी तोडफोड त्यांची आहे की कोणाची आहे अजून चुकी लक्षात आलेली नाही आहे, चुकी कोणाची आहे.
नाही, स्टुडिओ खोलतानाचा व्हिडिओ आहे ना.
हो, आता त्या माणसाने इतकं अभद्र अभद्र शब्दामध्ये बोलला आणि इतक्या कसं आहे, मी तर म्हणतो त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण की लोकप्रतिनिधी म्हणजे काही क्षुल्लक लोकप्रतिनिधी नाही आहे, माजी उपमुख्यमंत्री आता असलेले उपमुख्यमंत्री आहे. इतक्या मोठ्या माणसावर तुम्ही काय आरोप लावता, काय बोलता, काय गाणं लावता, ठीक आहे करा ना. जर तुम्हाला चर्चित व्हायसाठी तुम्ही करत असाल ते तुमचं चुकीचं आहे. जर तुम्हाला कोणी सुपारी दिली असेल की तुम्ही याला बदनाम करा तर हा विषय चुकीचा आहे. आतापर्यंत कुणाल कामराला कोणी ओळखत नव्हतं, 3 दिवसापासून कुणाल कामरा, कुणाल कामरा, आता माहीत झालं की ह्या कॉमेडियन आहे, नाही स्टँडअप कॉमेडियन मॅन आहे, हे आता माहीत झालं. म्हणजे असं आम्हाला तर असं वाटतं की त्यांना आपलं नाव चर्चित करण्यासाठी ते केलं असं वाटून झालं. पण त्यांनी
असं वाटत नाही का पुन्हा आता शिवसेना जे आक्रमक होऊन पुन्हा कुणाल कामराला मोठं करत आहे म्हणून?
नाही, कुणाल कामराला मोठं करत नाही आहे. आमच्या साहेबांविषयी त्यांनी जे शब्द, एकेरी शब्द वापरले.
कुठले शब्द वापरले सांगू?
त्यांनी म्हटलं, तुम्ही गाणं पाहिलं ना, ते गाणं पाहिलं, गाणं पूर्ण लाईव्ह सुरू आहे. ते ते म्हणजे शब्द काढणंही आम्हाला बरं वाटत नाही. हा.
तोडफोडीचं तुम्ही समर्थन करता का काय?
नाही, समर्थनचा विषय, तोडफोडीचा समर्थनचा विषय नाही त्यामध्ये. कसं आहे, जेव्हा रागाच्या भरात माणूस काही पण करतो, काय म्हणता, जर मला 2 मिनिटं राग आला तर मी त्या रागाच्या भरात काय करतो, हा, ते मला पण माहिती नाही. माझं भान तेव्हा राहत नाही जागेवर. या समर्थनाचा विषय नाही आहे.
हे नागपुरात तशीच जोशात कार्यवाही झाली तशी मग अपेक्षित आहे का त्या मुंबई प्रकरणात व्हायला म्हणून?
म्हणजे कुठल्या प्रकरणामध्ये म्हणताय तुम्ही?
जोशा जोशामध्ये हे होऊन जातं असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
तर मग त्याच्यावर कठोर कारवाई नागपुरात झाली आहे, तशीच तिकडे काही होईल का? सरकार करेल का?
सरकार करेल ना, ज्याची चूक आहे त्याच्यावर सरकार करेल ना.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.